मला आज असा एक प्रश्न पडलाय मित्रांनो की जो मराठवाड्यातील शेतकऱ्यांची दयनीय अवस्था. खरंच मित्रांनो, प्रशासन या शेतकरी आपल्या बांधवांकडं, आपल्या बापाकडं लक्ष देतंय? तुम्हाला असं कधी दिसलंय का? मित्रांनो, पाठीमागे विमान अपघातामध्ये जे माणसं एक्सपायर झाले, मेले, त्यांना एक कोटी रुपये आणि आपल्या शेतकऱ्याला चार लाख मेल्यानंतर. म्हणजे आपल्या शेतकऱ्याची किंमत फक्त चार लाख. असं कसं होऊ शकतं? शेतकरी तर राजा आहे आपला. कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी हा राजा हो आणि राजाची अशी हाल शक्य नाही. तर मित्रांनो, प्रशासनाने याचा एकदम गंभीरतेने विचार करायला पाहिजे. जर तिकडं विमान अपघातामध्ये माणूस मेल्यानंतर त्याला एक कोटी रुपये भेटतात आणि जर इथं शेतकरी मेला तर त्याला फक्त चार लाख रुपये. मित्रांनो, ह्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला मदतीची मोठी गरज आहे. आणि असं म्हटलं जातं की ज्याला गरज आहे ना त्याला प्रमाणापेक्षा जास्त दिलं की त्याचा अतिरेक होतो आणि मग ते नाश पावलं जातं. असंच काहीतरी का तर मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये आपण मराठवाड्यामध्ये बघतोय, लोकांना तिथं आलेला पूर दिसतोय, पाणी दिसतंय, पण ह्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आलेलं पाणी प्रशासनाला दिसत नाही. काही सामाजिक संस्था, काही जे सामाजिक होतकरू लोक आहे व जितकं होईल तितकं प्रमाणामध्ये लोक त्यांना मदत करताय, परंतु प्रशासन हवी तितकी मदत तिथपर्यंत पोहोचवत नाही आणि ही पोचली गेली पाहिजे मित्रांनो. का तर कारण तिथल्या लोकांना आता आधाराची गरज आहे. काहीतरी पिढ्या आणि पिढ्या तिथं त्या जमिनीचा नायनाट झालाय, माती वाहून गेली. आता कधी ती शेती पुनर्अवस्थेमध्ये येईल किंवा ती जमीन पिकाऊ अवस्थेमध्ये येईल, हा एक मोठा प्रश्न आपल्या शेतकरी बापासमोर निर्माण झालाय आणि हे कुणाच्याच लक्षात येत नाही. असं का बरं? लक्षात येते पण डोळे झाक केली जाते. असं बोलतं ना, मांजर डोळे झाकून दूध पिते. मांजरीला माहीत असतं की आपण दूध पितोय, पण ती डोळे झाकून पिते. तिला वाटतं आपण आपल्याला कोणी बघत नाही, आपणच.
मी तुम्हाला कालही बोललो होतो आणि आजही बोलतो की आपण जेव्हा मतदान करतो त्यावेळेला आपण योग्य राजकारण्यांना, त्याला लायक लायक राजकारण्यांना निवडून दिलं गेलं पाहिजे. कारण त्यामध्ये आपला राज्यकर्ता आपल्याला तरुण घेणारा हवा. आणि ह्या गोष्टीसाठी मी नेहमी तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून सांगत असतो. आणि त्यासाठी मित्रांनो, आपल्याला जितक्या प्रमाणात शक्य आहे तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण आपल्या वतीनं किंवा आपल्या हाताने त्यांना मदत करायला पाहिजे. कारण विंदा करंदीकर नेहमी आपल्याला सांगता, कवीचं मन हे हळवं असतं. आणि ते काय बोलता, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता घेणाऱ्याचे एक दिवस हातच घ्यावे. म्हणजे जर आपल्याकडे असेल तर आपण ते दिलं पाहिजे, ज्याचा इतरांना उपयोग होईल, ज्याला गरज आहे त्याला दिलं पाहिजे. आणि अशाच प्रकारे ह्या ओळीचा, या कवितेचा आज संदर्भ खरोखर प्रत्यक्षात या मानवजातीमध्ये म्हणा किंवा अशा परिस्थितीमध्ये याची गरज आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन शासन पाहिजे तितकी मदत तर करत नाही, परंतु आपण आपल्या परी वतीनं म्हणा जितक्या प्रमाणात आपल्याला मदत देता येईल तितकी मला असं वाटतंय थेट द्यावी. शासनाकडून पोचते नाही पोचते ह्या गोष्टी माहीत नाही किंवा आपण जी मदत करतोय ती पोचेलच हे पण माहीत नाही, परंतु आपण आपल्याला शक्य आहे तितक्या प्रमाणात आपण मदत केली पाहिजे आणि ती आपली जबाबदारी आहे. आणि आज शेतकरी वाचला तर मित्रांनो खरोखर देश वाचेल. का तर मित्रांनो, शेतकरी वाचला तर देश वाचेल. हा देश कृषीप्रधान आहे. आणि मी नेहमी सांगतो की आपली शिक्षण व्यवस्था ही चुकीची आहे. इंग्रजांनी लादून दिलेली शिक्षण व्यवस्था आजही आपण अप्लाय करतो. त्यामुळं आपण उत्तम नोकर, आपली मानसिकता कमजोर झाली आणि याकडं आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. शेतकऱ्यामध्ये खूप काही लढण्याचं सामर्थ्य आहे मित्रांनो, आणि खूप तो लढू पण शकतो. परंतु मला असं वाटतंय की मित्रांनो, आपण ह्या परिस्थितीमध्ये आपला जो मराठवाड्यातील शेतकरी बांधव आहे त्यांना आपण कुठल्या प्रकारे मदत करू शकतो, आर्थिक म्हणा, वेगवेगळ्या प्रकारची मदत आहे, त्यांना दिलासा देऊ शकतो आपण. आणि ह्या परिस्थितीमध्ये त्यांना आपली गरज आहे. प्रशासन हवी तितकी मदत करत नाही हे तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु आपण त्यांना जितकी शक्य आहे तितकी मदत करतोय. भरपूर सामाजिक संस्था, त्यानंतर जे सोशल वर्कर आहेत ते करताय आणि आपल्यासारखे सामान्य माणसं त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं मदत करताय. परंतु प्रश्न हाच परत एकदा उद्भवतो, प्रशासन एक विमानातला व्यक्ती मेल्यानंतर, एक्सपायर झाल्यानंतर अपघातामध्ये त्याला एक कोटी रुपये देतं आणि मग इथं सामान्य माणूस, शेतकरी, ज्याला तुम्ही राजा म्हणता, तो मेल्यानंतर तुम्ही त्याला चार लाख रुपये देता आणि साधी त्याला आता ह्या परिस्थितीमध्ये गरज आहे ती मदतीची, तुमच्या मदतीची, तर तुम्ही त्याला देऊ शकत नाही का इतकी मदत? तर मित्रांनो, आपण शेतकरी जे बांधव आहोत त्यांनी ह्या परिस्थितीमध्ये एकत्र आलं पाहिजे. काही काही ठिकाणी बरेच लोक उपोषणाला बसले. का बसले? तर शेतकरी एकत्र यावा. मी बोलतोय एकत्र यावा म्हणजे दंगल यासारख्या गोष्टी नाही घडायला पाहिजे, परंतु एकत्र यासाठी यावा की त्याची एकजूट ही त्याची ताकद असावी आणि त्यामुळे त्याला योग्य न्याय भेटेल. मित्रांनो, त्याला न्याय भेटण्यासाठी बरेच आपल्यातले बांडगुळं, जे झाकण झुले बोलतो आपण त्यांना बांडगुळं, ते त्या राजकारणी लोकांच्या बाजूने बोलताय, याला बोलू नका, त्याला बोलू नका. मित्रांनो, आपण कुणाला व्यक्तिगत दुखवत नाही किंवा कुणा कुठल्याही गोष्टीवरती आपण टीका करत नाही, परंतु खरंच आज गरज आहे आणि ती गरज आपल्याला भेटली पाहिजे यासाठी मी बोलतोय आणि ते आज बोलणं खूप गरजेचं आहे. जर आज नाही बोलणार तर कधी बोलणार? आणि ह्या विषयाला सगळ्यांनी गंभीरतेने घेतलं पाहिजे मित्रांनो. का तर शेतकरी आपल्या बांधवांना, मित्रांना याची आज गरज आहे. का तर सात त्यांच्या सात पिढ्या इतकी ती माती जी मशागत करून करून सुपीक बनवली होती ती अशा एका वादळामध्ये सपकन वाहून गेली आणि आहे नाही ते सगळं त्या वादळात म्हणा, त्या पुरामध्ये वाहून गेलं आणि सगळं संपून गेलं बघा मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही एक आपण एकजूट व्हा, त्यानंतर प्रशासनाकडे मागणी करा आणि कोणीही आत्मविश्वास ढासळून देऊ नका, कारण शेतकरी हा नेहमी लढतच आलाय. परंतु आज अशी परिस्थिती आहे की बोलतो ना, मानेपर्यंत पाणी येणे, आता मानेच्या वरती पण पाणी सरकायला लागले. काय करणार आहे? मोठ्या मोठ्या आवाजामध्ये लोक टाहो फोडताय. फार परिस्थिती गंभीर आहे. आज बरेच लोक ते फालतू रील बनवता, फालतू विषयांवरती बोलता. यापेक्षाही आज ज्या परिस्थितीची महाराष्ट्राला गरज आहे, त्या मराठवाड्यातल्या आपल्या बापाला, शेतकऱ्याला गरज आहे, आपण त्यावरती बोला, त्यावरती व्हिडिओ बनवा. कारण की मी आजही बघतोय की लोक ते डान्स बारचे व्हिडिओ सोशल माध्यमांवरती टाकताय, वेगवेगळे आलतू फालतू व्हिडिओ बनवून टाकताय. तर आपल्यावरती आपण या गोष्टीची आज जाहिरात म्हणा, प्रमोट केलं पाहिजे व्हिडिओच्या माध्यमातून, की ज्या गोष्टीची आज मानवतेला गरज आहे, माणसाला गरज आहे. आणि ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेऊन प्रत्येकाने आपापल्या सोशल माध्यमांवरती या गोष्टीची जागृती केली पाहिजे. नुसती जागृती करून उपयोग नाही, तर ह्या लोकांना आपण मदत कशी करू शकतो, आपली छोटी छोटी, जे की आपण खारीचा वाटा बोलतो, छोटी छोटी जे काय असेल, कोणी आर्थिक करा, कोणी सामाजिक करा, कोणी मानसिक आधार द्या, कोणी भावनिक आधार द्या, अशा वेगवेगळ्या प्रकारचा आधार आपण त्यांना देऊ शकतो. आणि शासनाने अजूनही विचार करायला हवा की तुम्ही मेल्यानंतर विमानामध्ये चार कोटी रुपये देता आणि इकडे फक्त दोन चार लाख रुपये देता, म्हणजे ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे आणि याचा विचार व्हायलाच हवा. तर जय हिंद मित्रांनो, धन्यवाद. याचा विचार व्हावा.